मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा पाठी आणि बोकड आणि तोतापुरी गाभण शेळ्या विक्रीसाठी आहेत. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा. सुरुवातीला हे पहा, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये 10 पाटी आणि 10 बोकड, हे 20 पिल्ला आहेत. बाकी पुढे पाहूयात. प्युअर क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकता आपण. 10 पाटी 10 बोकड, 7 ते 8 महिन्याचे पिल्ला आहेत मित्रांनो. वय 7 ते 8 महिने. आणि किंमत आहे मित्रांनो, पाटीचा किंवा बोकडाचा पूर्ण लॉट घेतल्यास 10,000 रुपये पर नगाप्रमाणे आणि फोडून घेतल्यास म्हणजे सिंगल डबल पीस घेतल्यास 11,000 रुपये पर नगाप्रमाणे. हे 20 पिल्ला टॉप क्वालिटी कोटा. आणि यानंतर कोटाचा हा मोठा बोकड पहा, ब्रीडर बोकड आहे. याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. हा ब्रीडर बोकड आहे, फुल क्वालिटीमध्ये बोकड आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि यानंतर हे पहा, प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये ह्या शेळ्या आहेत, 4 दात 6 दात झालेल्या, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. तोतापुरी क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकता यांची पण क्वालिटी आपण. गाभण आहेत शेळ्या मित्रांनो, 2 ते 3 महिने, 4 दात 6 दात, दुसरे तिसरे वेत, 2 ते 3 महिने गाभण. आझाद गोट फार्म, मुक्काम पोस्ट कोपरगाव, तालुका अहिल्यानगर, जिल्हा शिर्डी जवळ आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 9325193467. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. शेळ्यांची किंमत फोनवर सांगितलेली आहे मित्रांनो, बोकडाची किंमत आपल्याला सांगितलेली आहे. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.